जिल्ह्याच्या विकासासाठी लोकांनी डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या सोबत यावे असे आवाहन अहिल्यानगरचे भाजप शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी केले आहे. ते नगर येथील प्रचार सभेत बोलत होते. नगर जिल्ह्यात मागील पंधरा वर्षांपासून प्रलंबित असलेला उड्डाणपुलाचा विषय खासदार सुजय विखे पाटील यांनी मार्गी लावला. त्यामुळे त्यांच्याकडे जिल्ह्याच्या विकासाचे उद्दिष्ट स्पष्ट असून त्यांच्या माध्यमातूनच जिल्हा विकसित होऊ शकतो असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात महायुतीचे उमेदवार आणि विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी प्रचारात आघाडी घेतली असून त्यांनी लोकांच्या गाठीभेटी वाढवल्या आहेत. नगरमध्ये प्रचारासाठी सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार सुजय विखे यांच्यासह अनिल शिंदे, सचिन जाधव, दिलीप सातपुते, भैया गंधे, बाळासाहेब वाकडे, सचिन पारखी, प्रशांत मुथा, महेश नामदे, उदय कराळे, करण कराळे, माजी नगरसेविका शिंदे, संपत नलावडे, बाळासाहेब गायकवाड, नितीन शेलार, अशोक गायकवाड, प्रिया जानवे, सविता कोटा आणि इतर महिला आणि कार्यकर्ते उपस्थित होते.